सर्व नमस्कार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकामध्ये आजच्या पत्रकार परिषद म्हणजे काय आपल्याला सांगित सांगितलं गेलं, मागच्या दोन वर्षात प्रशासकीय कालावधीत काय काय आपल्याला उपलब्धी होती ते आपल्याला सांगू इच्छितो. सामान्य प्रशासन विभागामध्ये जवळपास साडेतीनशे लोकांना पहिल्यांदा आपल्याला मोठी प्र प्रमाणात पदोन्नती देण्यात आलेली होती, जे आतापर्यंत कधीच दिलं नाही. त्याच्यासोबतच घनकचरा व्यवस्थापनामध्ये प्रत्येक वाहनावर जी पी एस आम्ही लावले लावलेला आहे आणि ते प्रत्येक नागरिकांना त्याचे लाईव्ह ट्रॅकिंगचे पण उपलब्ध सुविधा आपण देण्यात आहोत. त्याच्यासोबतच पी डब्ल्यू डीच्या टेंडर्समध्ये पारदर्शकप्रमाणे आपण टेंडर राबवून जवळपास मागच्या डी पी डी सीमध्ये साडेसहा कोटीचे बजेट आपण केलं. या डी पी डी सीमध्ये आतापर्यंत दीड कोटीचे बजेट केलं आहे. एनकॅपच्या कामात अजून दीड कोटीचे बजेट केलं आहे आणि पंचवीस छब्बीसच्या डी पी डी सीमध्ये पण जवळपास तेवढंच सात कोटीचे बजेट होणे अपेक्षित आहे आणि त्याच्या मधून आपण अजून फंड्स आणून अजून वर्क्स वगैरे सँक्शन करता येईल. त्याच्यासोबतच महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा आकांक्षी शौचालय म्हणून ए सी शौचालय बस बसवण्यात आलेलं आहे आणि इथून पुढे आपण दहा कम्युनिटी टॉयलेट्स बसवणार आहोत. त्याच्यासोबतच पन्नास पेड पर्सनल टॉयलेट वगैरे बसवणार आहोत. हे सगळे प्लस कुपवाड स्कीम म्हणजे कुपवाड ड्रेनेजचं जे काम चालू आहे त्याच्यापैकी त्याच्यामध्ये दोनशे सत्तर किलोमीटरपैकी दोनशे त्रेचाळीस किलोमीटरचं ड्रेनेज काम कंप्लीट झालेलं आहे. पुढच्या तीन महिन्यात ते कुपवाडचं पूर्ण काम पण कंप्लीट होईल. दहा किलोमीटर रोड सोडून बाकी सगळे रोडचे रिस्टोरेशन पण करण्यात आले आहे आणि आपण महाराष्ट्रात पूर्ण सांगली मिरज कुपवाड जे महानगरपालिका आहे ते नंबर टूच्या अंतर्गत नंबर वनवर आहे, हे पण सांगायला मला आनंद होतोय. हे सगळे काम आपण मागच्या दोन वर्षात केलेले आहोत, पुढे पण आपण करणार आहोत. बरेच काम आता पेंडिंग आहे, बरेच काम आपण हाती घेतलेले आहे. ते सगळे काम करून आपण सांगली मिरज कुपवाडच्या लोकांसाठी एक चांगल्या लोकाभिमुख प्रशासन देण्यासाठी मी पण आणि येणारा बॉडी पण कटिबद्ध आहे. धन्यवाद.
सर, राहिलेले पेंडिंग कामं किती दिवसापर्यंत पूर्ण कराल?
पेंडिंग काम वेगळे वेगळे असतात, काही रोडचं काम आहे, काही वॉकिंग ट्रॅकचं काम आहे, काही लाईट्सचं काम आहे. ते पण काम आम्ही टप्पे टप्प्यात सगळे एक दोन महिन्यात, काही तीन महिन्यात, काही एक वर्षात सगळे पूर्ण करू.
सध्या मोकाट कुत्र्यांचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. अनेक लोकांचे चावे घेतलेत. लहान मुलगा परवा एक जण त्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये महानगरपालिकेचं काय ठोस उपाययोजना राहणार आहे त्या संदर्भात?
महानगरपालिका आता मोकट कुत्र्यांसाठी एक सेपरेट शेल्टर, डॉग शेल्टर करणार आहेत. त्याचे प्रपोजल पण डी पी डी सीतून पाठवलेलं आहे, तिथे मंजूर काही दिवसात होईल आणि त्याच्यानंतर दीडशे कुत्र्यांच्या केजेस आणि पाचशे कुत्र्यांचे ओपन शेल्टर हाऊस आपण तयार करून तिथे आपण नियोजन करणार आहोत. ठीक.
ठीक.
बस.